सगळ्यांना, सगळेजण कसे आहात? आराध्या, आराध्या, सगळ्या मामा मावशी लोकांना सगळ्यांना हाय कर बरं. सगळ्यांना विचार, तुम्ही कसे आहात सगळेजण? आराध्याला तो काय बाबा नको बाबा नको नको झाले. आराध्याला नुसतं भांडे बिंडे खेळायची बरं का. आता आराध्या शहाणी झाली माझी, लय हुशार झाली बरं का. मम्मू मम्मू बघा कशी करताय, भांड्यांसंग खेळत होती. तिला म्हणलं ये आपण सगळ्या मामा लोकांना बोलू बरं का आराध्या. मग लगेच आली बघा. आराध्या हाय कर सगळ्या मामा लोकांना, कर ना मम्मू. करत बिरत नाही बरं का, काय नाही करत बरं का. हाय, तुम्ही सगळेजण कसे आहात? कमेंट्स करा बरं. कमेंट्स नाही करत लई पटापट सगळेजण, पटापट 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 फोन उचला, सगळ्यांनी कमेंट्स करा मस्त मस्त छान छान अशा. अर्ध्याला बघा किती टेन्शन आलंय, बापरे. काजं तर सगळं अख्खं हे करून टाकलं. आणि मला तर आज बघा किती गरम होते, बहुतेक पाऊस होईन वाटतं. काही नाही, आता गरमी झाली चालू असं झाले. पाऊस असला तरी अडचण, नसला तरी अडचण, काय करायचं आता. माणसाला कोणतंच आपल्याला आवडत नसतं ना, पावसाळा आवडत ना उन्हाळा आवडत ना हिवाळा आवडत. सगळे ऋतूमध्ये आपण सगळे म्हणतात ना दोषी ठरवत असतो सगळ्यांना, परंतु तसं काही नाही. जे असं जसं आहे तसं त्याला एक्सेप्ट करायचं आणि मस्त असं छान जीवन जगायचं. मम्मू, ए मम्मू, मम्मूला माझी झोप आली काय? चला तर मग आता बाय बाय. व्हिडिओ जास्त मोठा करत नाही, जाताना येताना छोटा छोटा काढायचा बरं का तुमच्या सगळ्यांसाठी. चला तर मग आता बाय बाय, भेटूयात नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आणि आता आमच्या दुकानावरती आम्ही चाललो आहोत. चला तर आता मग बाय बाय. आरू बाय बाय कर ना आरू. आज काय आरूचा काय मूड दिसत नाही बाय बाय करण्याचा मामा लोकांना. कर बाय बाय, बाय बाय कर, कर बाय बाय. नाही करत बरं का. चला तर आता मग मीच व्हिडिओ बंद करून टाकते. चला मग बाय बाय. बघा आता पूर्ण लास्ट स्टेपला करते बरं का. हां, अर्ध्याने बाय तुम्हाला सगळ्यांना केलेला आहे. चला तर मग आता बंद करत आहे व्हिडिओ. Bye bye.